विरोधक म्हणतात पुण्याची तुंबई झाली आहे.
और हमारे साथ में है जो कि अभी मिनिस्टर बन गए हैं, पुणे से आते हैं, सांसद है, फर्स्ट टाइम सांसद है और उसके बाद सेंट्रल मिनिस्टर बन गए हैं वो।
बोलू द्या ना, जाऊ द्या त्यांना, बोलू द्या. पुणेकरांना खरं तर गेले 25-30 वर्ष 40 वर्ष यांची सत्ता होती, ते काय आज नाही झालं ना हे प्रॉब्लेम सुरू.
हम उनसे जानेंगे कि पहला अनुभव।
आम्ही त्याच्या उलट काम करतोय.
नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये Murlidhar Mohol यांनी मंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. Murlidhar Mohol आहेत माझ्यासोबत. अण्णा, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल तुम्ही, खरं तर काल मोदींसोबत शपथ घेतलेली आहे, दडपण होतं मनावरती?
प्रचंड दडपण होतं. माझ्यासारख्या एका बूथ स्तरावरती काम करणार कार्यकर्ता आणि तिथून हा प्रवास आणि आता हा इतका मोठा हा सगळा प्रसंग, निश्चित दडपण होतं आणि पण झालं एकदा ते होऊन गेलं.
10, 12 हजार 15,000 लोकांसोबत भाषण द्यायची, समोर तुम्हाला भाषण द्यायची सवय आहे. मग
त्याचं काय वाटत नव्हतं, पण काल प्रेशर वेगळं होतं की मोदीजी बसले आणि त्यांच्यासमोर उठायचं आहे, समोरही सगळी इतकी मोठी माणसं बसली आहेत, तर ती एक छोटा कार्यकर्ता मी तिथं जाऊन शपथ घे, हे सगळं दडपण नक्की होतं.
नाही, तुम्ही जसं म्हणाला तसं दडपण तर मनामध्ये होतं, पण घरचे कुटुंबीय सगळे सोबत होते, आई होत्या, मुलं होती तुमच्यासोबत, ते समोर बसलेले होते. काय त्या त्या क्षणाला जेव्हा शपथ घ्यायला तुम्ही समोर गेले त्या क्षणाला भावना काय होत्या मनामध्ये?
हीच भावना होती की एका इतक्या छोट्या कार्यकर्त्याला इथपर्यंतचा प्रवास हा माझ्या पक्षामध्ये तिथेच होतो, दुसरीकडे होत नाही. त्यामुळे मला माझ्या पक्षाचा अभिमान, माझ्या नेतृत्वाचा, नेत्यांचा अभिमान आहे की हीच परंपरा, हीच संस्कृती आमची. आज आमच्या देशाचे प्रधानमंत्रीसुद्धा एका सर्वसामान्य कुटुंबातून येतात, एक छोटा कार्यकर्ता तो पंतप्रधान, हा प्रवास. मला असं वाटतं की तीच आमची संस्कृती आहे आणि मी स्वतः कार्यकर्ता म्हणून आज तो अनुभव घेतो, त्यामुळे एक वेगळा अनुभव आहे, सगळा फील आहे.
रात्री तुम्ही डिनरला नंतर पंतप्रधानांसोबत भेटले, त्यावेळेस काही बोलणं झालं का किंवा इतर?
नाही, काल दुपारी त्यांच्यावर चहा पण झाला, रात्री नाही भेट झाली कारण डिनरला नाही, कारण खूप सगळे गावाकडची माणसं आली आहेत, आई, मुली सगळे आले आहेत. पण काल दुपारी त्यांच्यावर भेट झाली, एक तासभर आमच्या सगळ्यांशी त्यांनी गप्पा मारल्या. मला ते विश्वासच बसत नव्हता.
अण्णा, पश्चिम maharashtra त येता तुम्ही, कोणतं खातं घ्यायला तुम्हाला आवडेल?
Murlidhar Mohol जी हमारे साथ में है।
इथं आमच्यावरती काही नसतं. मला कालही माहीत नव्हतं मला काय व्हायचं आहे, काय मला काय मिळणार. आजही माझी अपेक्षा काय नाही. मला असं वाटतं आमच्या नेतृत्वाला हे चांगलं कळतं की कुणाला काय काम दिलं पाहिजे, त्यामुळे जे काय काम मिळेल, जी चिठ्ठी निघेल ते काम करायचं.
शेवटचा प्रश्न अण्णा, तुम्ही जरी मंत्री झालेला असला तरी तुमचा जीव पुण्यामध्ये, पुण्यामध्ये 2 दिवसापासून तुफान पाऊस पडतो, तुम्ही बघताय, लक्ष आहे का तुमचं तिकडे?
तुम्ही माझं बघा, मी सातत्यानं भाऊ नमस्कार, सातत्यानं रोज माननीय महापालिका आयुक्त असेल, महापालिका प्रशासन असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, सातत्याने संपर्कात आहे आणि मी त्यांच्यासोबत या विषयात गेल्यानंतर पहिली बैठक ती होणार.
विरोधक म्हणतात पुण्याची तुंबई झाली आहे.
और हमारे साथ में है जो कि अभी मिनिस्टर बन गए हैं, पुणे से आते हैं, सांसद है, फर्स्ट टाइम सांसद है और उसके बाद सेंट्रल मिनिस्टर बन गए हैं वो।
बोलू द्या ना, जाऊ द्या त्यांना, बोलू द्या. पुणेकरांना खरं तर गेले 25-30 वर्ष 40 वर्ष यांची सत्ता होती, ते काय आज नाही झालं ना हे प्रॉब्लेम सुरू.
हम उनसे जानेंगे कि पहला
आम्ही त्याच्या उलट काम करतोय.
निश्चितच हे Murlidhar Mohol होते आणि त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की मागच्या काही वर्षांपासून आम्ही या सगळ्यावरती काम करत आहोत.
अनुभव उनका कैसा रहा। हम एक बात बताइए कि आप अभी पहले
विरोधकांची सत्ता पुण्यामध्ये होती, मात्र त्यांनी तिकडे काम केलेलं नाही, त्यांना टीका करण्याचा अधिकार आहे. जी चिठ्ठी निघेल ते मंत्रिपद त्या मंत्रिपदात काम करायला आपल्याला आवडेल, अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी Saam TVशी बोलताना Murlidhar Mohol यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन राजीव गौतम सभी Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.